श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुमचा सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला <clears throat> subscribe करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर जे काही व्रत असतील, पारणं असतील, ज्या काही स्वामींच्या सेवा मी करते त्याच्यातून मला कुठले कुठले अनुभव येतात हे सुद्धा मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपला हा छानसा स्वामींचा व्हिडिओ शेअर करा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुमच्या मनात खूप कठीण अशी इच्छा असेल की तुम्हाला असं वाटत असेल की ती इच्छा काहीही केल्या पूर्ण होत नाहीये, सतत तुम्हाला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी अपयश येत असेल किंवा काही अडचणी येत असतील, तर अशाच आपल्या बऱ्याचशा प्रत्येक संसारिक माणसाच्या काही ना काही इच्छा असतात, काही ना काही प्रॉब्लेम्स, अडचणीसुद्धा असतात आणि त्या सुट सुटाव्यात, त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून मग आपले प्रयत्न चालू असतात. आणि मग आपण स्वामींना वेठीस धरत असतो की स्वामी, मी इतक्या स्वामींच्या सेवा करतो किंवा इतकं तुमचं दर्शन रोजच्या रोज घेतो, इतकं तुमचं नामस्मरण करतो आणि तरीसुद्धा माझ्या से ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, माझ्या अडीअडचणी काही संपत नाहीत. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत की स्वामींच्या अशा कुठल्या दोन प्रभावी सेवा आहेत की ज्या तुम्ही नित्यनियमाने रोज केल्या तर तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहणार राहणार नाहीत आणि तुमच्या सगळ्या इच्छा हळूहळू पूर्ण होताना तुम्हाला तुम्ही स्वतः पाहणार आहात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी सुद्धा नवीन नवीनच स्वामी सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सहा पाच सहा वर्षांपासून आम्ही स्वामी सेवेत आहोत, पण सुरुवातीला माझं लहान बाळ असल्यामुळे किंवा घरातीलही इतरही गोष्टींमुळे मग मी पारायण वगैरे काही करत नव्हते. स्वामींचं नामस्मरण आणि तारक मंत्र एवढ्याच सेवा माझ्याकडून होत होत्या. पण हळूहळू मग मी जसं जसं मला वेळ मिळेल, जशी मुलं मोठी व्हायला लागली तसं मग मी स्वामींची पारणं करू लागले आणि त्याचे खूप छान छान अनुभव हळूहळू मला यायला लागले. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे मग तुम्ही हा आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की तुमची सुद्धा एखादी छानशी इच्छा पूर्ण व्हावी, तुमच्या कुटुंबातल्या अडीअडचणी संपाव्यात, तर त्यासाठी कुठली स्वामी सेवा करायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली स्वामी सेवा. आता ज्या कोणा स्वामी भक्ताला कुठल्याही प्रकारचा वेळ नाहीये, म्हणजे कितीही प्रयत्न करा तरी वेळ कसाही काढताच येत नाही, तर अशांसाठी कुठली स्वामी सेवा आहे? आता तुम्हाला वाटत असेल की स्वामी माझ्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, माझ्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी आहेत, कुठल्याही कामामध्ये मला यश मिळत नाही, कुठली माझी इच्छा पूर्ण होत नाही, कर्जाचा डोंगर वाढत आहे किंवा इतरही गोष्टी, नवरा बायकोची भांडणं असो किंवा घरातीलही कटकटी भांडणं असो, तर अशांसाठी सगळ्यात महत्त्वाची स्वामींची सेवा म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. जर तुमच्या घरातील वातावरण ठीक नसेल किंवा तुमच्या घरात सतत आजारपण असतील, एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आजार आजारी असेल, नवरा बायकोची भांडणं होत असतील, इतरही सदस्यांमध्ये वादविवाद होत असतील किंवा मग मुलं सुद्धा हट्टीपणा करत असतील, इतरही पैशांचे प्रॉब्लेम असतील, घरामध्ये काही पैसा टिकत नसेल, सतत घरामध्ये नकारात्मकता तुम्हाला वाटत असेल, काहीतरी अदृश्य आपल्या घरामध्ये आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान प्रत्येक गुरुवारी देखील करू शकता किंवा मग दररोज देखील तुम्ही तारक मंत्राचं पाणी बनवू शकता. तुम्हाला जसं अकरा दिवसांचं अनुष्ठान असतं, गुरुवारपासून तुम्ही गुरुवारपासून सुरू करू शकता, कितीही एकवीस दिवसांचं करू शकता, एकावन्न दिवसांचं करू शकता, तुमच्या इच्छे आणि तुम्ही कितीही दिवसांचं स्वामी समर्थांचं तारक मंत्राचं अनुष्ठान हे करू शकता. पण अगदीच तुम्हाला अनुष्ठान करणं शक्य नसेल तर मग तुमच्या घरामध्ये जर रोज तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर ते तारक मंत्राचं पाणी तुम्हाला बनवायचं आहे आणि ते तुमच्या घरातील सगळ्यांनी किमान एक एक घोट तरी ते पाणी प्यावं आणि उरलेलं जे पाणी आहे ते आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये शिंपडावं. असं केल्याने याचा जो परिणाम आहे तुम्हाला हळूहळू दिसणार आहे. अगदीच मी म्हणणार नाही की लगेच तुम्ही पाणी शिंपडलं आणि लगेच दिसेल, पण दोन तीन दिवसांनंतर तुम्हाला तुमच्या घरामधले जे सदस्य आहेत त्यांची चिडचिड कमी झालेली दिसणार आहे आणि हळूहळू हळूहळू जेव्हा तुमची सेवा कंटिन्यू आणि नित्यनियमाने होईल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याचा अनुभव स्वतः घ्याल. ते मला सांगण्याची गरज सुद्धा नाही. तुम्हाला आपोआप अनुभव येतो की कशा प्रकारे तारक मंत्राचं पाणी आपल्या घरातल्या वातावरणावरती प्रभाव करतं आणि कशा प्रकारे घरातलं वातावरण आपलं बदलत असतं, घरातली जी नकारात्मकता असते ती बाहेर जात असते. तर ही सगळ्यात प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे. त्यानंतर जर तुमची कुठली तरी इच्छा असेल, तुम्हाला असं वाटत असेल की ती पूर्ण व्हावी किंवा मग तुम्हाला तुमच्या मुलांसाठी अभ्यासात प्रगती व्हावी, एखादी सरकारी नोकरी मिळावी किंवा इतरही गोष्टी असू शकतात, किती सारे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामध्ये असेल, कुठलीही तुम्हाला वाटत असेल तुमची इच्छा पूर्ण व्हावी तर तुम्ही गुरुवारपासून स्टार्ट करायचं आणि स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायला सुरुवात करायची. एकशे आठ पारायण पूर्ण करायची आणि तुमची कितीही कठीण इच्छा असो, कितीही कठीण इच्छा, कठीणातली कठीण इच्छा सुद्धा एकशे आठ पारायण केल्यानंतर पूर्ण होतच असते. असा कित्येक सारे स्वामी भक्तांचा अनुभव आहे. खूप खूप सारे स्वामी भक्त, तुम्ही खूप सारे दिंडोरी प्रणित जे पुस्तक आहेत त्यामध्ये सुद्धा स्वामी भक्तांचे खूप सारे अनुभव असतात. सुरुवातीला जेव्हा मी पारायण वगैरे करत नव्हते तेव्हा आमच्या इथल्या एक डॉक्टर मॅडम होत्या, त्यांनी मला एक स्वामी समर्थांचं ते दिंड दिंडोरी प्रणित एक पुस्तक होतं, त्यात सगळे स्वामी भक्तांचे अनुभव होते. तर त्यात एवढे असे चमत्कारिक असे अनुभव होते, म्हणजे अगदी कॅन्सर सारखा आजार सुद्धा फक्त स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणामुळे आणि तारक मंत्राच्या पाण्यामुळे बरा झालेला असे सुद्धा अनुभव मी वाचलेले आहेत. त्यामुळे कुठलीही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, ती खूप कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल तर नक्कीच स्वामींची स्वामीचरित्र सारामृताची पारायण तुम्ही करू शकता. परंतु पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, तुमची इच्छा देखील सांगायची आहे आणि ती पूर्ण करावी म्हणून देखील स्वामींना प्रार्थना करायची आहे. आता या स्वामींच्या सेवा करत असताना सुद्धा आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहार. जर तुम्ही पारण करणार करत असाल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला घरामध्ये मांसाहार बनवायचा नाहीये. आता प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर एक दिवसीय पारण करत असाल किंवा दररोज करत असाल तरी सुद्धा जोपर्यंत पारण तुमच्या घरात आहे त्यावेळी तोपर्यंत तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज होता कामा नये. तुम्ही स्वतः तर खायचं नाहीच आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणाही विषयी वाईट विचार येता कामा नये, कुणाची निंदा करू नका, कुणाला वाईट सुद्धा बोलू नका. कारण या ज्या सेवा आहेत स्वामींच्या सेवा तेव्हा स्वामींपर्यंत पोहोचतात जेव्हा आपलं मन शुद्ध असतं, आपलं अंतःकरण निर्मळ असतं. नाहीतर तुम्ही कितीही सेवा केली तरी ती फोल ठरत असते, ती स्वामींपर्यंत कधीही पोहोचत नाही. जर तुम्ही आत्ता पारायण वाचाल आणि उठून एखाद्याविषयी अपशब्द बोलाल तर ती सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही. त्यामुळे नेहमी ही काळजी घ्यायची, आपण स्वामी सेवेत आहोत, त्यामुळे चुकूनही कोणाच्याही विषयी आपल्या मनामध्ये द्वेषभाव किंवा द्वेष हा असता कामा नये. त्याचबरोबर शक्य होईल तर तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला स्वामींचं मठ असो, स्वामींचं केंद्र असो किंवा दत्त मंदिर असो, आवर्जून तुम्हाला नारळ आणि खडी साखर तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आणि पुढेही कंटिन्यू केलं तरी सुद्धा चालेल. प्रत्येक गुरुवारी एक नारळ आणि खडी साखर घेऊन मंदिरात जायचं, तिथे तो नारळ ठेवायचा, खडी साखर देवासमोर ठेवायची, मग ते दत्त मंदिर असो किंवा स्वामींचं मंदिर असो, आणि मग तुमची इच्छा स्वामींना सांगायची की यासाठी मी पारणं करतोय किंवा करते, तर माझी ही लवकरात लवकर ही इच्छा माझी पूर्ण होऊ द्यात. आणि जी ख-, खडीसाखर आहे, नारळ तिथेच ठेवायचा, खडीसाखर जी आहे तिथे गरीब लोक कोण बसले असतील त्यांना वाटली तरी काहीच हरकत नाही, किंवा अगदीच तो नारळ तिथे न ठेवता जर गरीब लोकांना कोणाला दान केलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर स्वामींची पारायण करत असताना छोट्या छोट्या गोष्टी जसं तुम्हाला जमेल तशा गोष्टींचं दान करायला सुद्धा विसरू नका. जिथे शक्य होईल तिथे किंवा जी जेवढी शक्य होईल तेवढी मदत गरीबाला करत जा, ही सुद्धा सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते. अन्नदान तुम्ही करू शकता. अन्नदान केल्याने सुद्धा आपल्याला खूप पुण्य लाभतं आणि आपली जी अडलेली कामं असतात ना ती नेहमी पूर्ण होत असतात. दानाचं महत्त्व खूप अपार आहे आणि दान हे स्वामींसाठी, अन्नदान हे स्वामींची सगळ्यात आवडती सेवा आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला शक्य असेल तर फळं देऊ शकता, काहीही देऊ शकता आपल्या परिस्थितीनुसार, पण जितकं आपण देत असतो तितकंच आपल्याला त्याच्या दुपटीनं म्हणा तिपटीनं म्हणा मिळत असतं. आपल्याला मिळे-, मिळेल या आशेनं नाही करायचं, तर आपण देण्यासाठी देना देणेकऱ्यामध्ये देवाने आपल्याला जन्माला घातला आहे, म्हणून आपण या गोष्टी द्याव्यात, दान कराव्यात. याने आपल्याला खूप छान असं पुण्य लाभतं आणि आपल्या कामांमधला अडथळा दूर होत असतो. त्यामुळे तुमच्या सुद्धा मनात एखादी कठीणातली कठीण इच्छा असेल आणि ती तुम्हाला वाटत असेल पूर्ण व्हावी तर अगदी स्वामींच्या छोट्या छोट्या सेवा करायला सुरुवात करा आणि स्वतः तुम्ही या गोष्टींचा अनुभव लवकरच घ्याल. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपला हा व्हिडिओ शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.